या सर्व मुस्लिम बांधवांनी मुस्लिम समाजामध्ये ज्या सणाला अतिशय चांगलं महत्त्व देतो आपण, तो म्हणजे रमजानचा. आणि त्या रमजानच्या सणामध्ये आपण आपल्या मुस्लिम बांधवांना भेटलं पाहिजे, त्यांना सदिच्छा शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि आमचे सर्व हिंदू मुस्लिमाचं जे ऐक्य आहे आपण ते जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आम्ही सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मी असो किंवा आमचे या नगर राहुरी मतदारसंघाचे आणि राज्याचे राज्यमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम पाहिलं असे प्राजक्त दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत.
आगामी लोकसभा निवडणूक तुम्ही लढवणार आहे का?
तुम्हाला सगळं दिसेल ना आगे क्या क्या होत आहे, आता सगळं माहिती आहे आणि तुम्ही मला कशाला विचारता? लोकांना विचारा, ते काय म्हणते आणि तसं होईल.
पण आज ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो साहेब, सगळ्या जर गोष्टी पैसे होत असल्या ना तर या देशामध्ये अंबानी बंधू सुद्धा देशात चांगल्या पद्धतीचं पद मिळवलं असतं त्यांनी. टाटा बिर्ला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री झाले असते. पैसे बिसे काही नाही. जनता झुकली नाही एकदा. जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली ना, तुमचे पैसे बिसे काही नाही, काय वापर होत नाही त्याचा. पण या आपल्या मतदारसंघातली निवडणूक आहे ना, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक होणार आहे.
आणि राजकीय दृष्ट्या जर विचार केला तर जे सत्ताधारी आहेत ते सातत्याने तुम्हाला विरोध करण्यात मग्न असतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बऱ्याच लोकांना आहे ना सत्ता कशासाठी आहे याचंच भान राहत नाही. सत्ता कशासाठी असते माहिती आहे का? आता मला एका मतदारसंघामध्ये मी आमदार झालो, दादा या मतदारसंघामध्ये आमदार झाले, त्यांना नंतर मंत्रिपद मिळालं. त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये कित्येक शेतकऱ्यांना सुखी केलं. काय केलं? त्यांच्याकडे ऊर्जा खातं होतं. ऊर्जा खातं म्हणजे सगळ्यात किचकट खातं होतं. त्या माध्यमातून प्रत्येक बांधाव डीपी दिली हो. तुम्ही सत्तेचा फायदा काय केला त्यांनी? सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी केला. नगरविकासचं खातं होतं, वेगवेगळ्या शहरामध्ये निधी दिला, म्हणजे त्यांना सत्ता मिळाली. सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी झाला, शेतकऱ्यांसाठी झाला. बऱ्याच लोकांना असं वाटतं की सत्ता ही लोकांना त्रास देण्यासाठी काय, पण ते त्रास देऊन एक ना एक दिवस तुम्हाला त्याचं प्रायश्चित्त मिळणारच असतं ना.
तुम्ही आज अजित पवार गटात आहात आणि लोकसभेसाठी तुम्ही शरद पवार गटातून उमेदवारी दाखल करणार अशी चर्चा चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
चर्चा तर होत असते ना, सगळं दिसत ना. काय चर्चा चर्चा काय होत ठेवता, डायरेक्ट लाईव्ह दिसत.
किती दिवस नाही चर्चा चर्चा. आता घोडा मैदान सुरू झाले ना, आपली जनसंवाद यात्रा सुरू झाली 1 तारखेपासून. मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावात जायचं, लोकांच्या अडचणी जाणून घ्यायच्या, लोकांच्या समस्या जाणून घ्यायची, लोकांची दुःख जाणून घ्यायची. हे पण केलं पाहिजे राजकीय लोकांनी, नाही तर लोक याला त्रास दे, त्याची बदली कर, याला निलंबित कर, त्याला त्रास दे, त्याचं शेल कर आणि अधिकाऱ्यांचा वापर करून तर याला तडीपार कर, त्याला घरी याच्यासाठी वापर केला लोकांनी. आम्ही बघा, आम्ही दोघं पण आहेत. आमच्या सत्तेत एक उदाहरण द्यायचं, आम्ही कोणाला त्रास दिला, दादा असो किंवा मी असो, कुणी असो, आमच्या विचाराचे लोक, आम्ही कोणाला एखाद्या डिपार्टमेंटला फोन केलाय, आमचा विरोधक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि तो आमचा विरोधक आहे मग त्याचं क्रेशर बंद करा, आम्ही असं केलं नाही, म्हणून लोक आमच्या बरोबर आहेत.
जनतेतून तुमची लोकप्रियता वाढत चाललेली आम्हाला दिसून आली आणि जे सत्ताधारी आहेत त्यांचं पारडं मायनस होत आहे हे आमच्या निदर्शनास आलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आता हे गोष्टी मी अजून अभ्यास नाही केला, जरा बघतो, जरा चौकशी करतोय, जरा आमच्या लोकांना विचारतो नेमकं मायनस कोण आहे प्लस कोण आहे, बघू ना, विचारावं लागेल मला. तुमच्या समोर सांगणार नाही लोक मला.
Thank you.